नमस्कार रसिक श्रोते हो, पुन्हा एकदा तुमची शब्दसखी सौ गीतांजली संदीप Shimpi तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलेली आहे. बा.भ.बोरकरांची ही कविता, जिचं शीर्षक आहे समुद्रराग. तर सादर करते कविता समुद्रराग. पावसात जागला समुद्र राग सावळा, पावसात जागला समुद्र राग सावळा, लाट लाट दाटते भरून भाव कोवळा, लाट लाट दाटते भरून भाव कोवळा. काठ काठ ढासळे पिसाट माड स्फुंदती, काठ काठ ढासळे पिसाट माड स्फुंदती, आंधळ्या ढगातुनी प्रकाश बिंदू सांडती, आंधळ्या ढगातुनी प्रकाश बिंदू सांडती. हाक ये दुरून एक झाकळून टाकते, हाक ये दुरून एक झाकळून टाकते, गाढ गूढ आठवात मूकवेल वाकते, गाढ गूढ आठवात मूकवेल वाकते. माखते चराचरी अथांग गांग गारवा, माखते चराचरी अथांग गांग गारवा, आगळा जगास ये उदास रंग पारवा, आगळा जगास ये उदास रंग पारवा. धूसरे सरीत दूर सूर सूर व्याकळे, धूसरे सरीत दूर सूर सूर व्याकळे, भावकीय भाव हा करी सुगंध मोकळे, भावकीय भाव हा करी सुगंध मोकळे. कोण ही व्यथा अशी सुखास लाज आणते, कोण ही व्यथा अशी सुखास लाज आणते, सागरार्थ कोणत्या उसासुनी उधाणते, सागरार्थ कोणत्या उसासुनी उधाणते, उसासुनी उधाणते. धन्यवाद.